नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलास, मागच्या व्हिडिओमध्ये आपण देवगडमध्ये म्हणजे प्रॉपर देवगडमध्ये जे आपले फेमस स्पॉट आहेत, टुरिस्ट स्पॉट, ते बघितले. आणि आता ते आता स्पॉट तुमचे बघून झाले तर तुम्ही आता खंय जाऊ शकता तर आपण मी तुमका दाखवतले. आणि ते 3-4 जे स्पॉट आहेत मेन ते मी तुमका दाखवतले. म्हणजे हे सगळे स्पॉट तुमचे एका दिवसात होऊ शकतात, पण आपण 2 व्हिडिओ केले ते कारण तुमका एक प्रॉपर डिटेलमध्ये आपण एक्सप्लेन करू शकता म्हणून. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओक सुरुवात करतोय आणि बघा देवगडमधले फेमस स्पॉट पार्ट 2. तर मित्रांनो कसा माहिती आहे, आता मी जे जे तुमका सगळे स्पॉट दाखवतोय ते तुमचे सगळे एका दिवसात होणारे स्पॉट आहेत. एका दिवसात तुम्ही तर सगळा कव्हर करू शकता. आणि सगळे स्पॉट देवगड स्टँडपासून किती किलोमीटर ह्या आपण दाखवलेला, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या गुगल मॅपवर टाकून त्याप्रमाणे तुम्ही अरेंज करू शकता. आता मागच्या ज्या व्हिडिओत आपण स्पॉट दाखवलेले ते सगळे अगदी देवगडच्या जवळ होते, म्हणजे देवगडमध्ये प्रॉपर देवगड सिटीच्या आसपासचे स्पॉट होते. तर आता जे स्पॉट दाखवतो ते आजूबाजूक असलेल्या 10 ते 15 किलोमीटर रेडियसमध्ये असतले, तर ते पण तुम्ही बघू शकतास. आणि हे सगळे स्पॉट तुमचे एका दिवसात होणार आहेत, त्याच्यामुळे जर तुम्ही देवगड ट्रिप प्लॅन करतास तर हे स्पॉट तुम्ही नक्की बघा, तुमका लय आवडतले. पहिलो स्पॉट तुम्ही करू शकतास बाळूमामा टेम्पल. आता बाहेर ना मी दाखवू शकत नाही कारण बाहेर बघू शकतास पाऊस किती पडता आणि मी गाडीचे लाईट चालू ठेवले, माका बंद करून येवचे लागतले ते बघा. तर अमावास्येक हय महाप्रसाद असता, तुम्ही दुपारी आणि संध्याकाळी म्हणजे रात्री तुम्ही महाप्रसाद घेऊ शकता. श्रावणातलो महिनो चालू आहे, त्याच्यामुळे काही ना काही कार्यक्रम चालू असतात. तुम्ही बघू शकता आतमध्ये पोथी वचन पाठ चालूच असत. आणि हा असा आपल्या मामांचा मंदिर. आणि हा बघा इकडे तुम्ही बघू शकता महाप्रसाद वगैरे.
आपल्या कोकणातला एकमेव बाळूमामा मंदिर असा तुम्ही बघू शकतास. आणि हय पोथी वचन पाठ वगैरे चालू असत आणि समोर तुम्ही मामांचा दर्शन घेऊ शकतास. हे होतो मामांचो खांब. जर कोणी वाईट शक्ती वगैरे काय असतील तर या खांबाक मिठी मारायची असा म्हटलं जाता की ती वाईट शक्ती या खांब ओढून घेता हय. आणि या साईड का दत्त मंदिर पण असा. तर मामांचो हय इलात ना तुम्ही की मस्तच वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. जर तुम्ही देवगड का येत असता तुम्ही ह्या लोकेशन का तुम्ही भेट देऊ शकता. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभा. तर अन्नदान करूची जर ही असतात अमावास्येच्या वेळी अन्नदान वगैरे करूची असतात तर तुम्ही हे बघा खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही अन्नदान पण करू शकतास. आणि अकडी बाहेर येत असता हे मारुती स्वारींचा पण मंदिर असा. जय श्रीराम. तर खूप सुंदर असा आपला कोकणातला बाळूमामांचा मंदिर असा. तुम्ही नक्की हो स्पॉट तुमच्या व्हिजिट लिस्टमध्ये ॲड करा. आजच्या दिवसातलो पहिलो स्पॉट आपलो असो. तुम्ही तुमच्यानुसार ना तुम्ही तुमका जेवढे स्पॉटची मी नावं दिले त्या स्पॉट का सगळ्यांनी गुगल मॅपवर ह्या करून तुमचो रूट तुम्ही फिक्स करू शकता. मगाशी मित्रांनो तुम्ही बघितलंच आपण मस्तपैकी सुंदर असं बाळूमामांचं दर्शन घेतला. तर आता आपण इला पोखरबाव म्हणजे पांडवकालीन मंदिर असा, पोखरबाव गणपती म्हणून प्रसिद्ध असा. अगदी पांडवांनी हे बांधल्याने पांडवांनी वास्तव्य केलेलं असा. तर त्या मंदिर आपण बघतला आणि त्या जर मंदिर तुम्ही आता बघितलास, त्याची लोकेशन बघितलास, एवढी भारी आहे ना मित्रांनो लोकेशन, जबरदस्त वाटतला तुमका. आणि हे जेवढे जेवढे आपल्या देवगडमधले स्पॉट आहेत ना हे सगळे फेमस स्पॉट आहेत. बघू गेलास तर भरपूर काय आहे आमच्या देवगडमध्ये, पण हे जे ठराविक जे मेन मेन स्पॉट आहेत ना हे मी तुमका दाखवत आहे. तर चला जास्त वेळ नाही घेत तुमचं आहे बोलण्यात, डायरेक्ट जाऊया गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि ती काय लोकेशन आहे, किती निसर्ग सौंदर्यात नटलेली आहे ती आपण थंय जाऊन बघूया. गणपती बाप्पांचं मंदिर आणि विषय कसो आज दिवसभर नुसतो पाऊसच पडता, पाऊस पडता आणि बाप्पाचं दर्शन आता घेऊया यावा. मस्तपैकी आता आपण खालच्या लोकेशनवर जातो आणि आता पावसात जी काय एक नंबर झालेली असा लोकेशन बघू शकतास तुम्ही, पाणी बिनी सगळा जबरदस्त. जाऊया खाली. गणपती बाप्पांच्या दर्शनाला जर येतास ना तर अकडी खाली नक्की जावा. खाली गेल्यानंतर तुमका जा काय भारी एक नंबर अशी लोकेशन हा, पाणी बिणी सगळा मस्तपैकी. चला दाखवतोय. खाली येतच तसेच आहे जो दगड आहे त्याच्यावर हनुमान स्वारींचं चित्र रेखाटलेला बघू शकता.
खाली येतास तर तुमका मस्तपैकी दर्शन, पाणी वगैरे तुम्ही एन्जॉय करू शकतास. आणि ही जी पिंडी दिसते ही बरोबर इथे ही जी कोंड होती त्या कोंडमध्ये सापडलेली होती, तर तुम्ही येऊन त्या पिंडीचा पण दर्शन घेऊ शकतास. आणि अकडी भित्तिचित्र रेखाटलेली आहे, त्या साईडला वाघ आहे, त्या साईडला नाग आहे. तुम्ही मस्त फुल एन्जॉय करू शकतास. मोबाईलची मेमरी रिकामी करून येवा, जेणेकरून तुम्ही मस्तपैकी तुमची मेमरी भरून जाऊ शकतास, खूप गोड आठवणी घेऊन जाऊ शकतास. ते बघा बरेच पर्यटक इकडे येतात एन्जॉय करूसाठी, कारण ही लोकेशनच तशी आहे आमच्या देवगडची, तर येताच तर नक्की भेट द्यावा. तर मस्तपैकी मित्रांनो दर्शन घेऊन इलाव आणि तुम्ही पण येवा, हय येताच येऊन नक्की या. तुम्ही बघितलं असाल कसलो भारी आहे तो ह्यो आपलो स्पॉट. तर कशा माका ना जास्त शूटिंग करता येत नाही, मध्ये मध्ये पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळे. तर तुम्ही नक्की ह्या स्पॉट का व्हिजिट द्यावा. मी एकदा ह्या व्हिडिओच्या शेवटी ना पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघा, कस देवगडमधनं कसं खयचो पहिलो स्पॉट घ्यायचो खयचो नाही ह्या तुमका मी सगळ्या डिटेलमध्ये सांगतलंय. चला हैना जाऊया पुढच्या स्पॉटसाठी, ता म्हणजे आपला महादेवांचा मंदिर, दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेला आपला कुणकेश्वर मंदिर. तर मित्रांनो मी आता पोचलेलो असं आपली दक्षिण काशी कुणकेश्वरमध्ये. तर बाहेर मस्तपैकी पाऊस पडता, तुमका एक नजारो दाखवते, थांबा. पोचलो आम्ही, निस्ती टिरटीर टिरटीर लावल्या ना सकाळपासून पावसानं, तर गाडी हयत लावलंय. आपला कुणकेश्वर, आपला म्हणजे आमच्या महादेवांचा कुणकेश्वर. ओम नमः शिवाय. परत दर्शन घेऊन येऊया मस्तपैकी. आणि प्रत्येक जो माणूस, प्रत्येक पर्यटक जो कुणकेश्वरा म्हणजे जो देवगड फिराक येता त्याच्या लिस्टमधलो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्या महादेवांचा मंदिर कुणकेश्वर. तर बाजूक बघू शकतात पावसाचे दिवस आहेत आणि समुद्र काय खवाळलेलो आहे तो. बघा हय पार्क केलो आपण आणि जाऊन येऊ मस्त की महादेवांचं दर्शन घेऊन. अकडचा दरवाजा बंद ठेवला नाही काय की वाऱ्यान बंद झालो हा, आता गेल्याशिवाय समजायचा नाही. आणि समुद्र बघा जबरदस्त खवाळलेलो हा. मी प्रत्येक व्हिडिओत सांगितलेलं आहे, जर तुम्ही पावसाच्या दिवसात जर कुणकेश्वर किंवा आमच्या खयच्याही देवगडच्या किंवा मालवणच्या खयच्याही समुद्रात जात असता आंघोळ करूचा मोह टाळा, कारण पाण्याचा अंदाज येणार नाही, पाण्यात फोर्स जास्त असता, ओढ जास्त असता, त्याच्यामुळे पाणी खेचून घेऊ शकता. इकडनं बंद आहे की काय नाही बंद, आपण दुसऱ्या साईडने जाऊया. मी गाडी हय लावलेलं आहे, मग आता अकडी बंद, आता अकडी गाडी लावण्यात काय उपयोग नाही, गाडी काढते आणि त्या साईडीक लावतोय.
सगळेच दरवाजे बंद आहेत पावसात. तो जो मेन एंट्रन्स आहे ह्या एंट्रन्समधनं जेव्हा नमः शिवाय. त्याकडे नारायण मंदिर हा, गणपती बाप्पांचा मंदिर असा. आता दर्शन घेऊया. आता काय लाईन नसतात, श्रावण सोमवार घेत असता तुमका लाईन मिळतले. तर चला दर्शन घेऊन येऊया महादेवांचा मस्तपैकी. ओम नमः शिवाय. तर चला मस्तपैकी महादेवांचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर येलो आणि बाहेर येत असतोच तुमका समोर दिसतो मस्तपैकी अथांग महासागर आणि तो आता खवाळलेलो असा. तर सगळीकडे बुळबुळीत झालेला, त्याच्यामुळे पाय सांभाळून लावा. आणि मित्र तुमका सांगते, तुम्ही जर शॉर्ट पॅन्ट घालून येतास किंवा लेडीजसाठी जर तुम्ही कुर्ती साडी किंवा घालत नाही असता, तुमका हे लुंगी घेऊची लागतली, ती बांधूची लागते, त्याच्यानंतरच तुम्ही महादेवांचं दर्शन घेऊ शकतास. तर चला आपण आहे ना आता निघूया. कुणकेश्वरांचं मस्त दर्शन झालेलं असं आपलं आहे आणि समोरचं दिसतं आता गणपती मंदिर असा. की तुम्ही कुणकेश्वर दर्शन वगैरे करून येतास आणि तुम्ही समुद्रमार्गे येत देवगडाक जातास ना, तर तुमका हयमध्ये आपल्या देवगडमध्ये नवीन झालेलं स्वामींचं मठ तुम्ही हे दर्शन घेऊ शकतास. तर चला आमच्याबरोबर तुम्ही आता स्वामींचं दर्शन घ्यावा. आणि ह्या सगळं झाकलेला आहे ना, कारण कशी झड मारताना सगळं पाणी आतमध्ये जातं, त्याच्यामुळे तो झाकून घेतलेला. आणि अकडी बघा जे भक्त निवास होत त्याचं काम चालू आहे. मित्रांनो आज पावसाने एवढं हैराण केलं ना, तरी पण जे आपले मेन स्पॉट होते, म्हणजे तुम्ही देवगडात येऊन काय फिरू शकतास ते स्पॉट मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न केला. कुणकेश्वरात तर नंतर एवढं पाऊस इलो नंतर मला काहीच शूट करता येईल नाही बाहेर इल्यानंतर. तर कुणकेश्वर महादेवांचा जर तुमका पवित्र दर्शन घेऊचं असत तर आपल्या चॅनलवर पहिल्या सोमवाराची व्हिडिओ बघा तुम्ही, एवढा तुमका क्लिअर आणि व्यवस्थित दर्शन होत ना आपल्या चॅनलवर टाकलेली असतात, त्याच्यामुळे थंय जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकतास. आणि दुसरी गोष्ट, आता ह्याच्यानंतर मी तुमका पुढे सांगतले, जर तुम्ही देवगडातनं स्टार्ट करतास ट्रिप तुमची तर तुम्ही कसे करू शकता, म्हणजे पहिलं स्पॉट खयचो घ्यायचो, दुसरो खयचो घ्यायचो, शेवटचो खयचो घ्यायचो, हे आम्ही तुमका आता गाईड करतले. तर त्याच्यामुळे तो पण व्हिडिओ पूर्ण म्हणजे ह्याच व्हिडिओ येतला पुढे, त्या पूर्ण बघा, मग त्याच्यानुसार तुम्ही प्लॅन करू शकतास.